अ, एकदा की अ, ट्रेमधले रोप तयार झालं, ट्रेमधले काय रोपाच्या तशीच लागवड केली जाते किंवा ट्रेमधले परत अ, कोको बॅगमध्ये भरले जातात. आता समजा ही रोप आहे, ही जी आहे ते अ, जी कोकोपीटची बॅग आपली असते त्या बॅगमध्ये ट्रेवाले रोपं शिफ्ट करून त्याला चार पाच महिने सांभाळलं जातं, त्यानंतर त्याची अशी ग्रोथ होते. आता बऱ्याच वेळा प्रश्न येतो लोकांचा की ट्रेवाले अ, लावू की बॅगवाले लावू. ट्रेवाले जर तुम्ही लावत असता, ट्रेवाले बॉल साईज लहान असतो, त्यामुळे त्या अ, प्रमाणात त्याच्या मुळांची डेव्हलप झालेली असते. पण हे जर आपण बघितलं तर हे पूर्ण एवढ्या ह्याच्यात पूर्ण अशी मुळांची डेव्हलप झालेली असते, त्यामुळे वाढीला बॅगवाली रोपं कधीही चांगली. आणि तुम्ही जर बॅगवाली रोप लावली तर तुमचं एक महिना म्हणजे दहा महिन्यात तुम्ही त्याचा बाहेर अ, धरू शकता. तुम्ही जर बघितलं आता इथं लोडिंगचं काम अ, चालू आहे. लोडिंग करत असताना जी अशी निवडक रोपं असतात चांगली चांगली किंवा एक लेवलची मोठी झालेली ज्यांचा शेंडा चालू आहे अशा रोपांची लोडिंग आपण इथं अ, केली जाते. जर तुम्हाला असं तैवान पिंकची रोपं लागणार असतील तर नक्की खाली दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.